हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज भरपूर दिवसानंतर उघाड आहे, म्हणजे पाण्याने उघाड दिलेली आहे. भरपूर पाणीच चालू होतं आजपर्यंत, तर 8-9 दिवस झाले इतकं पाणी, भरपूर पाणी होतं आणि पाणी आवश्यकसुद्धा आहे आणि अशी गॅपसुद्धा आवश्यक आहे, कारण तुम्हाला बघू शकता बघा सगळ्यांच्या माडीवरती खूप सारे असे कपडे वाळत घातलेले दिसेल तुम्हाला आज. आणि आम्हीसुद्धा अशा बेडशीट वगैरे, बेड गाद्या वगैरे वाळत घातलेल्या आहेत. आणि इकडे स्वानंदीचे छोटे छोटे कपडे वगैरे आहेत, भरपूर असे कपडे आईने धुतलेले आहेत आज आणि वाळत घालायचेच होते, कारण की खूप ओलसर ओलसर आणि बाळाच्या नाही तर खूपच ओलसर ओलसर. आता सगळे कम्फर्टमध्ये डेटॉलमध्ये टाकून छान धुवून वाळत घातलेले आहेत आता. आणि आज स्वानंदीचे बाबा येणार आहेत वापस. ते गेले होते वाशिमला, जसं की मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलंच की माझ्या सासऱ्यांची तब्येत नव्हती चांगली, ते ॲडमिट होते. तर आता आज येणार आहेत ते. आणि मला आता भरपूर कामं आहेत आज, भरपूर म्हणजे भयानक कामं आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ही जी फ्लोअर आहे एकदम स्वच्छ पुसायची, टाईल्स वगैरे तुमच्या इथं जेही काही असेल एकदम स्वच्छ पुसायचं, त्याच्यामध्ये डेटॉल टाकायचं. आणखी एक ब्लॅक कलरचं फिनाईल येते ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. एकदम स्वच्छ पुसायचं, त्याने डेटॉल तर टाकायचं टाकायचं. ज्यांच्याकडे बाळ आहे त्यांनी तर प्लीज खूप काळजी घ्या, कारण पावसाळा दिवस आहे आणि इतके व्हायरल इन्फेक्शन आलेले आहेत भरपूर. म्हणून स्वच्छता पाळा आणि रोगराई टाळा. मी भरपूर वेळा सांगत असते, स्वच्छता पाळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मला आज स्वानंदीसाठी भरपूर काही बनवायचं आहे, म्हणजे जसं की मी तिला जे जे सत्व वगैरे देते ते सगळं संपलेलं आहे. नाचणी सत्व, सॅरालॅक, सॅरामॅक वगैरे जे मी तुमच्यासोबत रेसिपी हे केलेलं आहे, शेअर केलेलं आहे, त्या सगळ्या संपलेल्या आहे. मला तिच्यासाठी सगळ्यात आधी ते तयार करायचे आहेत. आणखी मी त्या दिवशी पण दाखवलं तुम्हाला, काल दाखवलं जसं की चकल्यांचं पीठ होतं माझ्याकडे, तर मी म्हटलं त्या चकल्यांच्या पिठाच्या पण चकल्या करून घ्याव्या, कारण भरपूर दिवस झाले ते पीठ पडलेलं आहे तसंच. तर गॅसजवळचेच काम आहेत, पण आता आटपून घेते. आणि स्वानंदीला आत्ताच झोपून दिलं मी, खूपच त्रास देते खूपच, आणि इतकी फिरते आता, इतकी रांगते, खूप रांगते पूर्ण घरभर, म्हणूनच तर पूर्ण स्टाईल्स वगैरे स्वच्छ पुसावी लागते. बघा मॅडम झोपलेले आहेत सध्या तरी, काही नाही जास्त वेळपर्यंत, 15-20 मिनटं बघून घ्या, पटकनच उठते. आणि मी आज भरपूर दिवसानंतर हेअर वॉश केलेले आहेत, कारण की इतकं पाऊस चालू होता, एवढे दिवस झाले भरपूर पाऊस चालू होता आणि हेअर वॉश पण केला नव्हता एवढे दिवस, कारण की पाऊस चालू असला माझे केस आधीच लांब आहेत आणि खूप असे दाट आहेत, तर लवकर वाढत नाहीत ते. आणि आई म्हणत होती की तिला सर्दी आहे तर थोडंसं न राहूच दे, म्हणून आज फायनली हेअर वॉश केला छान स्वच्छ. आणि चला आता पटापट कामातून घेतो, सगळ्यात आधी देवपूजा आटपून घेते.
मग गॅसजवळचे कामं. देवपूजा झालेली आहे आणि अशी काही खूप नाही, साधी भाधीच देवपूजा केलेली आहे मी, माझी अशीच असते देवपूजा. आणखी मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की तुमच्याकडे सकाळ संध्याकाळ तुम्ही कापूर जाळा, पावसाळा दिवस आहे तर. आणि मीही जाळत असते बघा, दोन दोन वड्या जरी जाळल्या तुम्ही तरी खूप चांगली गोष्ट आहे. त्याने जंतू नाशक असते कापूर, म्हणून कापूर जाळायला पाहिजे. आणि मी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळत आहे, तुम्हीही जाळा, बस एवढं सांगायचं. पीठ हे आहे भरडीसाठी केलेलं, जे की मी धुवून वाळत घातलेलं होतं, आता ते भाजून घ्यावं लागतं. आणि हे आहे सॅरामॅक्सचं, आणि हे आता छान खमंग भाजून घ्यावं लागतं कारण पावसाळा दिवस आहे, व्यवस्थित काही वाळलेलं नाही आहे. आणि हे आहे चकल्यांचं पीठ. चला आता मी पटकन करून घेते.
आणि भरडी झालेली आहे आणि स्वानंदी मॅडम उठल्या आहेत. हो ना बिल्लू? का उठली तू? का उठली बाबा तू? अरे बाबले बोबलू, दात कधी येतील? हा बॅड गर्ल, दात कधी येतील तुला? कधी येतील मग? कधी येतील? कशी दिसते तू मोबाईलमध्ये? ही क्यूट आहे स्वानंदी, ही क्यूट नाही आहे बाबा. क्यूट नाही आहे बाबा. काय बघत आहे? काय बघत आहे? काय बघत आहे? काय बघत आहे? आणि हो, खूप वेळची उठली आहे मॅडम, आत्ताच नाही उठले, <laughs> खूप वेळची उठली आणि खेळत आहे. आणि मी भरडी सध्याच दळून घेतली, भरपूर केली पण माहीत नाही एवढीशीच झाली. याच डब्यांमध्ये ठेवत असते मी एअर कंटेनर. आणि इकडे सॅरामॅक्स भाजून घेतलं, आत्ता भाजलं स्वानंदी उठल्यानंतर. आणि खरं सांगते तुम्हाला, चकल्या इतक्या भयानक चुकल्या आहेत, इतक्या भयानक की मला दाखवावं तर नाही वाटत आहे, पण दाखवते. हसू वगैरे नका प्लीज, खरंच खूपच भयानक चुकलं आहे बघा. पूर्ण तुकडे तुकडेच निघाले, माहिती नाही, इतक्या ढिसूर, इतकं ढिसूर झालं ते सगळं. आणि मग मी एक प्लॅनिंग केली आणि एक एक चकली एवढी मोठी मोठी करून घेतली. खूपच ढिसूर, ते पूर्ण तुकडे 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 होत होते आणि तेलामध्ये असं पूर्ण पसरत होतं ते. काही काय माहिती काय झालं काय नाही, काय चुकलं त्याच्यामधलं. मला सगळे आयटम जमतात पण चकली माझ्या हातची का बरं काय माहिती चुकतेच. आता मला परफेक्ट चकलीचं शिकावंच लागेल, भाजणीची चकली परफेक्ट एकदम. आता हे झालेलं आहे, हे थंड होऊ देते आणि नंतर दळून घेईल. त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि खारीक टाकायची आहे. मॅडमला माझ्याकडेच बघायचं आहे, हो ना मॅडम? हो ना. आणि आतापर्यंत पाऊस नव्हता, आता पाऊस येत आहे, खूप पाऊस येत आहे आता. आतापर्यंत उघाड होती, हो ना पिल्लू? पिल्लू गदडा, खूपच गदडा मा आहे माझा, खूपच गदडा.
हो हो हो. आज बाबा येत आहे पिल्लू, आज बाबा येत आहे, बाबा येत आहे, बाबा येत आहे.
रोज एका प्राण्याला माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही, असे सिंह म्हणाला. ज्या दिवशी एकही प्राणी येणार नाही त्या दिवशी त्या सिंहाने त्या दिवशी
गदडू,
ज्या दिवशी एकही प्राणी येणार नाही त्या दिवशी मी होता सिंहाकडे जायला निघाला. तेव्हा रस्त्यात त्याला एक विहीर दिसली. विहीर दिसता सशाला एक कल्पना सुचली.
छान मस्त फन्नतची भाजी आहे आमच्याकडे आणि पोळ्या चालू आहेत. छान आई पोळ्या टाकत आहे मऊ मऊ. आणि स्वानंदी खेळत आहे. कशी खेळत आहे माझी सोनी. आणि स्वानंदीचे बाबा पण आले. हो ना बाबा, हो ना, स्वानंदीचे बाबा पण आले. अरे बापरे, अरे बापरे. विठ्ठल विठ्ठल कर रे पिल्लू. विठ्ठल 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 विठ्ठल. का बाबा काय म्हणतात, काय म्हणतात बाबा? बाबा आवाज देऊन राहिले. विठ्ठल विठ्ठल करायचं तुला, विठ्ठल विठ्ठल करायचं. अरे बापरे, अरे बापरे, अरे छान माझं बाळ. How sweet, thank you. Vitthal Vitthal पण म्हणते पिल्लू. हो. आणि बाबाचं चालू आहे मेकअप, ते बघ. आणि यांनी माझ्या गावावरून माझा लाचा आणलेला आहे. हे आहे ब्लाऊज, ही आहे ओढणी आणि हा आहे माझा लाचा. हा लग्नाचा आहे, रिसेप्शनचा. आणि हा कशासाठी मागवलेला आहे, खूप छान आहे माझा लाचा. आणि हा कशासाठी मागवलेला आहे,
ते सरप्राईज होतं, पण मी तुम्हाला फक्त एवढंसं सांगतो, सस्पेन्स आहे ते, थोडंसं सांगते की पिल्लूसाठी पण एक ड्रेस मागवलेला आहे मी मिशोवरून. तो आल्यानंतर तुम्हाला क्लिअरली समजून जाईल की कशासाठी मागवलेला आहे मी लाचा. आणि एक थीम करायची आहे, आता तुम्ही समजून जा. आणि अशा प्रकारे आता आम्ही जेवण करतो. छान संध्याकाळ झाली आहे आणि रात्रीचे आता किती वाजले, 9 वाजलेले आहेत. आता आम्ही छान जेवण करतो आणि झोपतो. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवू. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असेच प्रेम देत राहा. Thank you.